नमस्कार मित्रांनो, आपल्या पोल्ट्रीतील नवीन पिल्लं आलेले आहेत. तरी हा त्यांचा हा पहिलाच दिवस आहे. पहिल्याच दिवसाची सुरुवात ही चांगलीच आहे, पण थंडी थोडी असल्यामुळे पक्षी थोडा जमा होतोय. रात्रीची वेळ आहे आणि थंडी असल्यामुळे पक्षी थोडा जमा होत आहे. अशा प्रकारे आम्ही गोल राऊंड करून हा पक्षी प्रत्येकी पाचशे ते सहाशे एका राऊंडमध्ये पक्षी आहे. पूर्ण आठ राऊंड आहेत आणि आठ राऊंडमध्ये पाच हजार पक्षी आहेत. एवढाही जमा होत नाही पक्षी एका जागी. या नवीन बॅचचा हा पहिलाच दिवस आहे आणि आपण आता हा रोज असेच व्हिडिओ टाकत राहू प्रत्येक दिवसाचे, तुम्ही नक्कीच पहा.